रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विलास फडके यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी लोकोपयुक्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भव्य आरोग्य शिबिर, मोफत छत्री वाटप, शाळेतील विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य वाटप, महिला व बालकल्याण विभागात मंजूर झालेल्या गरजू मुलींना सायकल वाटप तसेच करुणेश्वर स्नेहकुंज व शील या वृद्धाश्रमांना भेट देऊन धान्य वाटप करण्यात आले.
माझ्या वाढदिवसानिमित्ताने जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत, ही माझा कुठेतरी काहीतरी अ, प- पुण्य असेल किंवा मी काहीतरी चांगलं काम केलेलं असेल, या उद्दिष्टाने लोक मला आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत. आणि हे जे माझे कार्यक्रमाची रूपरेषा असते, ही माझे अ, माझे सहकार्य हेच ठरवतात आणि आम्ही ते मार्गी लावतो. आणि आम्हाला कसं आहे, प- शेतकरी कामगार पक्ष ही शिकवणच आहे का का काम करण्याची, जे लो जनतेचा जनते उपयोगी काय, जनतेच्या आपण काय उपयोगी होऊ असे कुठल्या गोष्टी करायच्या, हे आम्हाला शेतकरी कामगार पक्षाची शिकवण आहे. अ, आम्ही नेहमीच काशीनाथ पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, कारण ते आमचे गुरु आहेत, कारण मी राजकारणात त्यांचंच बोट धरून शिकलो असं म्हणायला काय हरकत नाही. कारण ते जेव्हा आमच्या इकडं अ, येऊन ह्या वार्डात उचलून उभे राहिले होते, त्यावेळेला आम्ही एकत्र काम केलं असताना, तर आम्ही तेव्हापासून आम्ही त्यांना गुरुच मानतो आहे. आणि मा मध्यंतरी मी पक्ष जरी सोडला होता तरी मी साहेबांना मी कधी सोडलं नव्हतं. साहेबा साहेब आमच्याशी नेहमी टचमध्ये असायचं आणि आ, काही असलं तरी मी त्यांच्याकडून मार्गदर्शन क- घ्यायचो. त्यांना काय वाटलं तर मला आदेश द्यायचं का बाबा हे असं करायचं आहे. आम्ही नेहमीच पाळले ते.
पण साहेबांचं म्हणणं
अ, थेट सरपंचाचं मागणी अशी आहे का असाच आशीर्वाद द्यावा, जेणेकरून माझ्याकडून अनेक अ, तुमच्यासाठी किंवा जनतेसाठी मला कार्य करण्याची संधी मिळेल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.